तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. ऊसदर आंदोलनाला हिंसक वळण, ट्रॅक्टर पेटले, शेतकरी 3500 मागणीवर ठाम. उसाला प्रतिटन 3500 इतका दर मिळावा या प्रमुख मागणीसाठी कर्नाटकातील मुधोळ, जिल्हा बागलकोट परिसरात सुरू असलेल्या ऊसदर आंदोलनाने आज सायंकाळी हिंसक वळण घेतलं. संतप्त शेतकऱ्यांनी मुधोळ जवळील एका साखर कारखान्याला ऊस घेऊन जाणारे अनेक ट्रॅक्टर पेटवून दिले. या घटनेमुळे परिसरात मोठा तणाव निर्माण झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ऊस दराचा वाद मिटलेला नसतानाही कारखाने गाळप सुरू केल्याच्या अफवेमुळे आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी संतप्त होऊन कारखान्याच्या यार्डात उभ्या असलेल्या ऊस भरलेल्या ट्रॉलीला लक्ष्य केलं. क्षणार्धात आग भडकली आणि अनेक ट्रॉली जळून खाक झाल्या. घटनेची माहिती मिळताच कारखान्याचे तसेच मुधोळचे अग्निशमन दल तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलीस बंदोबस्तात अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक प्रयत्नांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. या हिंसक घटनेमुळे आंदोलनाची तीव्रता वाढली असून शेतकऱ्यांनी आपल्या 3500 प्रतिटन या मूळ मागणीवर ठाम राहण्याचे जाहीर केलं आहे. दरम्यान शेतकरी नेत्यांनी मालमत्तेचे नुकसान करण्याच्या घटनेपासून स्वतःला दूर ठेवत यामागे आंदोलनाला बदनाम करू पाहणाऱ्या असामाजिक तत्वांचा हात असल्याचा संशय व्यक्त केला. सरकारने जाहीर केलेला 3300चा दर नाकारत बागलकोट आणि हावेरी जिल्ह्यातील शेतकरी अजूनही आक्रमक भूमिकेत आहेत. या घटनेनंतर प्रशासनाने साखर कारखान्याच्या परिसरात अधिक पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.